मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजचं मार्केट बघू. आजचं मार्केट हे बी एस ई सेन्सेक्स हा चारशे शहाऐंशी अंकांना वाढलेला आपल्याला इथं पाहायला मिळतोय. निफ्टी फिफ्टी हा एकशे सदुसष्ट अंकांनी वाढलेला आहे. निफ्टी बँक तीनशे पाच अंकांनी, तर निफ्टी मिड कॅप हंड्रेड दोनशे छत्तीस अंकांनी वाढलेला आहे. सेन्सेक्स जरी पॉईंट सहासष्ट वाढलेला असेल तरी पोर्टफोलिओ याच्यापेक्षा जास्त वाढलेला आपल्याला आज पाहायला मिळाला. माझा पोर्टफोलिओ तरी पॉईंट सहासष्टपेक्षा जास्त वाढलेला आहे. तुमचा किती वाढला तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. आज पंचवीस एप्रिल रोजी सलग पाचव्या दिवशी इथं बघू शकता उच्च पातळीवर बंद झाला बाजार. सेन्सेक्स चारशे शहाऐंशी अंकाच्या वाढीसह बंद झाला. त्याचवेळी निफ्टीही वाढला आणि बावीस हजार पाचशेच्या पार केला. छोट्या आणि मध्यम समभागामध्ये जोरदार खरेदी दिसून आली. म्हणजे स्मॉल कॅप आणि मिड कॅपमध्ये चांगली खरेदी झालेली आहे आणि सुमारे दोन पॉईंट सत्त्याण्णव लाख कोटी रुपयांची ही आज आपल्या गुंतवणूकदारामध्ये गुंतवणूकदाराच्या संपत्तीमध्ये वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, आज आपण पाच केमिकल कंपन्या पाहणार आहोत. पाचही कंपन्या चांगल्या आहेत. तुम्हाला त्याच्यातली जी चांगली वाटते ते तुम्ही निवडू शकता. जर गुंतवणूक केली असेल तर अजूनही त्याच्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. तर पहिली कंपनी आहे नियोजन केमिकल. बऱ्याच दिवसापासून ही कंपनी चालत नव्हती. लिथियम आयर्न बॅटरी जी होणार आहेत त्याच्यामध्ये ही हिचं काम आहे. तर ही हिचा ह्याचा हिला भविष्यामध्ये चांगला फायदा होऊ शकतो, कारण त्याचं केमिकल ही बनवते. बॅटरीसाठी जे लागणार आहे ते केमिकल ही बनवते. आज बारा पॉईंट पंचवीस टक्क्याची वाढ झालेली आपल्याला इथं पाहायला मिळते. बऱ्याच दिवसापासून ही कंपनी चालत नव्हती, पण एकाच दिवशी अशी वाढ झालेली आहे. त्यामुळं चांगल्या कंपनीमध्ये जर गुंतवणूक करून ठेवली तर ती कंपनी आज ना उद्या चालणारच आहे. ती आपली फक्त क्षमता पाहते की तुम्ही किती दिवस टिकून राहता. जर मार्केटमध्ये टिकून राहिलं तर पैसा हा शंभर टक्के बनणार आहे. फक्त चांगल्या कंपनीत पैसा लावला पाहिजे. तर अशा चांगल्या कंपनीत जर पैसा लावला तर एका दिवसातच ती कव्हर करते, अशी कंपनी असेल तर. तर मार्केट कॅप जर पाहिलं तर चार हजार एकशे दहा करोडचं मार्केट कॅप आहे. स्टॉकचा पी एकशे चोवीस आहे. बघा, पी जास्त असूनही आज साडेबारा टक्के कंपनी चाललेली आहे. आर ओ सी तेरा पॉईंट दोन, म्हणजे आज कोणीतरी चांगली खरेदी ह्या कंपनीमध्ये केलेली आपल्याला दिसून येते. कोणीतरी चांगली गुंतवणूक केलेली आहे. आर ओ ई जर पाहिला तर दहा पॉईंट आठ आहे. फेस व्हॅल्यू दहा आहे. भविष्यामध्ये स्टॉकचे दहा तुकडे होऊ शकतात. प्रॉफिट ग्रोथ मायनसमध्ये पाहा पाहायला मिळते आपल्याला. म्हणजे चालू वर्षामध्ये कंपनी ही प्रॉफिट जनरेट करू शकली नाही, ते आपल्याला इथं दिसू शकते. हे तीन क्वार्टर जे आहेत, तीन चार क्वार्टर जे आहेत, म्हणजे ह्या वर्षी कंपनीचं प्रॉफिट हे कमी झालेलं आपल्याला इथं दिसते. पण त्या अगोदर कंपनीनं चांगलं प्रॉफिट जनरेट केलं, त्यामुळे ई पी एस चांगले वाढलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि आता पी ई हा जो मीडियन पी ई आहे इथं बघू शकता अडुसष्टचा मिडियन पी आहे, त्याच्यावर ट्रेड करत आहे. जर तुमच्याकडे हा स्टॉक असेल, तुम्ही ह्याच्यामध्ये गुंतवणूक केली असेल तर हरकत नाही, पण ज्यांनी गुंतवणूक केली नसेल अजूनही या स्टॉकमध्ये तुम्ही गुंतवणूक करू शकता, कारण भविष्यामध्ये हा स्टॉक चांगला परता परतावा देऊ शकतो. सेल्स बघूया. मार्च दोन हजार चौदापासूनचे सेल्स आहेत. चौऱ्याहत्तर करोडचे सेल्स सहाशे पंच्याण्णव करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. नेट प्रॉफिट चार करोडचं नेट प्रॉफिट पन्नास करोडपर्यंत आणलेलं आहे आणि तीन क्वार्टरचं जर पाहिलं तर तेहतीस करोड आहे. म्हणजे नेट प्रॉफिट आणि सेल्स कंपनीचे चांगले आहेत, फक्त चालू वर्षामध्ये थोडंसं प्रॉफिट कमी झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. इथं बघू शकता सेल्स ग्रोथ डबल डिजिट आणि चांगली आहे. प्रॉफिट ग्रोथ आपल्याला इथं स्टॉक प्राईस सी जर आपल्याला इथं चांगले मिळतील, पाच वर्षाचेही चांगले मिळतील, तीन वर्षाचेही चांगले मिळतील, कारण प्रॉफिट ग्रोथ पाच वर्षाची पस्तीस टक्के आहे, तीन वर्षाची वीस टक्के आहे. जेव्हा आता इथं प्रॉफिट जनरेट होईल कंपनीला आणि कंपनी प्रॉफिटमध्ये येईल तर त्यावेळेस अजूनही ह्याच्यामध्ये वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळते प्रॉफिट ग्रोथमध्ये. जर हे तीस छ मायनस छत्तीस टक्के प्लसमध्ये जातील तेव्हा वरचेही वीस टक्के आणि पस्तीस टक्के आपल्याला वाढलेले दिसतील. तर stock price C A G R हा भविष्यात निश्चितच ही कंपनी आपल्याला चांगला बनवून देऊ शकते, कारण ई व्हीचं क्षेत्र हे मोठं आहे, ई व्ही चालणारच आहे आणि भविष्यामध्ये बॅटरीसाठी लागणारं केमिकल आहे ही कंपनी बनवणार आहे. रिझर्व जर पाहिलं तर चारशे बहात्तर करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज जर पाहिलं तर चारशे एकोणऐंशी करोडचं आहे, म्हणजे जवळपास रिझर्व आणि कर्ज सारखंच असलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. चार्ट बघू शकता. चार्ट जर पाहिला तर इथं वारंवार तिनं तीन वेळेस सपोर्ट घेतलेला आपल्याला पाहायला मिळतंय. मागच्या महिन्यामध्ये जेव्हा कंपन्या स्मॉल कॅपमुळे पडल्या होत्या त्यावेळेस ही कंपनी गुंतवणुकीस चांगली संधी ह्या कंपनीने इथं दिलेली आपल्याला इथं पाहायला मिळते. तर इथून आता कंपनी वर गेलेली आहे पंधराशे पंचेचाळीस, एकाच दिवसात आज साडेबारा टक्के वाढली. पंधराशे पंचेचाळीस हा तिचा रेजिस्टन्स आहे. इथं तुम्ही बघू शकता, इथंही तिनं घेतला होता तो रेजिस्टन्स इथं आहे. हा ब्रेक करून जर वर गेली तर अजून कंपनी वर जाऊ शकते. तर या कंपनीवर तुम्ही लक्ष देऊ शकता. पुढची कंपनी आहे कॅम्क्रस. छोटी कंपनी आहे पण चांगला परतावा ही कंपनी बनवून देऊ शकते. दोनशे चौऱ्याहत्तरवर ट्रेड करत आहे, एक पॉईंट अठ्ठेचाळीस टक्क्याची वाढ आज झालेली आपल्याला पाहायला मिळते. मार्केट कॅप फक्त चारशे पाच करोडचा आहे. तर त्या अशा कंपनीमध्ये छोटा जरी पैसा लावला लावला तर भविष्यामध्ये चांगला पैसा बनवू शकतो. स्टॉकचा पी हा चौवेचाळीस पॉईंट तीन आहे, आर ओ सी सत्तावीस पॉईंट आठ, आर ओ ई तेवीस पॉईंट दोन, फेस व्हॅल्यू दहा आहे आणि प्रॉफिट ग्रोथ मायनस बेचाळीस, जशी मागच्या कंपनीमध्ये आपण पाहिली. कारण केमिकल कंपन्याला, I T कंपन्याला प्रॉब्लेम चालू आहेत, त्यामुळे चालू वर्षामध्ये सगळ्यांनाच प्रॉब्लेम आहे. तर हे आपण इग्नोर करू शकतो. भविष्यामध्ये ह्या कंपन्या पुन्हा प्रॉफिटमध्ये येणारच आहेत.
बघू शकता ह्या चार ज्या निळ्या रेषा दिसत आहेत हे प्रॉफिट ग्रोथ दाखवायला लागले, ई पी एस आहे आणि ती मग कमी कमी झालेली आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे चालू वर्षामध्ये ई पी एस हे डाऊन झालेले आहेत, म्हणजे प्रॉफिट डाऊन झालेलं आहे, त्यामुळे हे असं दिसतंय. भविष्यामध्ये चांगले प्रॉफिट आले तर कंपनी पुन्हा वर जाणारच आहे. अशा वेळेस जर गुंतवणूक केली तरच आपण पैसा बनवू शकतो. वर गेल्यानंतर गुंतवणूक केली तर आपला पैसा बनणार नाही. सेल्स बघा, दोन हजार तेरापासूनचे सेल्स आहेत सतरा पॉईंट त्र्याऐंशी तर एकोणऐंशी पंच्याण्णव करोडपर्यंत सेल्स घेऊन आलेली कंपनी आणि तीन क्वार्टरचे हे ऐंशी करोडचे सेल्स आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत. त्याच्यानंतर नेट प्रॉफिट जर पाहिलं तर नेट नेट प्रॉफिट बघू. नेट प्रॉफिट जर पाहिलं तर आपण पॉईंट चौवेचाळीस करोड तर नऊ पॉईंट चौदा पॉईंट छत्तीस करोडपर्यंत घेऊन आलेली कंपनी आणि आता तीन क्वार्टरचा नऊ पॉईंट पंधरा करोड आपल्याला पाहायला मिळते, नऊ करोड पंधरा लाख रुपये. सेल्स ग्रोथ डबल डिजिट आणि कंपाऊंड प्रॉफिट ग्रोथ ही पण डबल डिजिट आहे. Stock price C A G R तुम्ही बघू शकता पाच वर्षाची सत्तावन्न टक्के आणि तीन वर्षाचे बासष्ट टक्के. अठ्ठावन्न टक्के जर मिळाले तर एका लाखाचे कंपनी दहा वर्षामध्ये एक कोटी रुपये बनवते. तर अशी ही जबरदस्त कंपनी आहे. भविष्यामध्ये ही पण कंपनी आपल्याला चांगला परतावा बनवून देऊ शकते. रिझर्व जर पाहिलं तर बावन्न पॉईंट बेचाळीस बावन्न करोड बेचाळीस लाख आणि कर्ज जर पाहिलं तर तेवीस करोड त्र्याऐंशी लाख कर्ज असलेलं आपल्याला पाहायला मिळते. चार्ट बघा, डिस्काउंटवर आहे. अशा कंपन्या डिस्काउंटवर मिळत आहेत. तुम्ही बघू शकता वरून जर डिस्काउंट पाहिलं तर पाचशेपर्यंत गेलेला हा शेअर इथं तुम्ही बघू शकता जवळपास पाचशेपर्यंत गेलेला हा शेअर आज दोनशे एकाहत्तरवर मिळत आहे. जवळपास पंचेचाळीस टक्क्याचं डिस्काउंट या कंपनीमध्ये मिळत असलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर ह्या कंपनीबद्दलही तुम्ही विचार करू शकता. कंपनी जेव्हा हा राऊंडिंग बॅटर्न बॉटम पॅटर्न बनून जेव्हा वर जाईल तेव्हा आपल्या लक्षात इथं इथं आल्यानंतर आपल्या लक्षात येते की मग ही कंपनी घ्यायला पाहिजे होती. पण ही जी आहे ही वाढ ही आपण गमावून देतो. तर दोनशे सत्तरला आज खरेदी केली तर पाचशे चाळीसलाच पैसा डबल होतो. तुम्ही हे लक्षात घ्या, पाचशे चाळीसलाच पैसा डबल होतो. पण तुम्ही चारशे चाळीसला गेली तर डबल होण्यासाठी आठशे ऐंशीला तो जावा लागतो. तर हा एवढा फरक पडत चालतो भविष्यामध्ये. तर जेव्हा कंपनी खाली आहे त्यावेळेस कोणी गुंतवणूक करत नाही, त्यावेळेसच आपण गुंतवणूक केली पाहिजे, पण आपले हात त्यावेळेस घाबरत असतात. चला पुढची कंपनी बघूया. ज्योती रेजिन्स एकदम जबरदस्त कंपनी आहे केमिकल क्षेत्रातली. तेराशे एकाहत्तरवर ही चालू आहे. सध्या वरूनही डिस्काउंट आहे, पॉईंट एकोणपन्नास टक्के आज वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळते. मार्केट कॅप सोळाशे करोडचा आहे.
बघू शकता स्टॉकचा पी पंचवीस आहे, पी कमी आहे. आर ओ सी बहात्तर पॉईंट नऊ म्हणजे त्र्याहत्तर आणि आर ओ ई पंचावन्न पॉईंट एक दोन्हीही जबरदस्त आहेत. आता अशा कंपन्या आपण वरून डिस्काउंटही मिळत आहे आणि खाली आहेत कंपन्या, तर अशा वेळेस ह्या कंपन्यामध्ये गुंतवणूक केली पाहिजे. फेस व्हॅल्यू दहा आहे, भविष्यामध्ये दहा तुकडे कंपनीचे होऊ शकतात. प्रॉफिट ग्रोथ पंच्याहत्तर पॉईंट तीन, अजून काय पाहिजे सांगा तुम्ही. प्रॉफिट ग्रोथ एवढी चांगली आहे, प्रमोटर होल्डिंग पन्नास टक्के आहे, मग अजून ह्या कंपनीमध्ये वरून डिस्काउंट मिळत आहे. ई पी एस बघू शकता, ई पी एस हे कंटिन्यू वाढलेले आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत. कंटिन्यू हे हिचे ई पी एस वाढलेले आहेत आणि मीडियन पीच्या जवळच हा पी ट्रेड करत आहे. मीडियन पी पंचवीस पॉईंट नऊ आहे आणि तिथंच कंपनी ट्रेड करत आहे. अशा वेळेस ही अंडर व्हॅल्यूड कंपनी आहे, अशा वेळेस गुंतवणूक केली तर येणाऱ्या दोन तीन वर्षामध्ये आपण बऱ्याच कंपन्या पाहिल्यात की ज्या कंपन्या आपण अशा मीडियन पीच्या खाली ट्रेड करत आहेत, ई पी एस वाढत आहेत, अशा कंपन्या जर घेतल्या तर दोन तीन वर्षामध्ये कंपन्यांनी दहा पंधरा पट पैसा केलेला आपण पाहिलेला आहे. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये हे तुम्हाला दाखवून दिलेलं आहे. तर ही कंपनी ही तशीच भविष्यामध्ये चांगलं रिटर्न बनवून देऊ शकते. सेल्स बघा, सात करोडचे सेल्स दोन हजार बाराला सात करोडचे सेल्स दोनशे एकसष्ट करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. आणि नेट प्रॉफिट जे झिरो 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 होतं सुरुवातीला एक करोड झिरो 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 आहे इथपर्यंत, पुन्हा एक करोड आणि आता पासष्ट करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आपल्याला इथं पाहायला मिळते. म्हणजे नेट प्रॉफिट आणि सेल्स दोन्हीही ह्या कंपनीचे चांगले असलेले आपल्याला पाहायला मिळते, इथं बघू शकता. आणि स्टॉक प्राईस सी ए जी आरही तुम्ही बघा, दहा वर्षाची सत्याऐंशी टक्के, पाच वर्षाचे ब्याण्णव टक्के आणि एक वर्षाचे एकशे एक टक्के, म्हणजे किती पैसा ह्या कंपनीनं लोकांना बनवून दिलेला आहे. अठ्ठावन्न टक्के जरी मिळाले तर मी सांगितलं की एका लाखाचे दहा वर्षामध्ये एक कोटी होतात, तर ह्या कंपनीनं तर शंभरच्या जवळपास सी ए जी आर मिळवून दिलेले आहे. रिझर्व जर बघा, रिझर्व एकशे एकोणीस करोडचं रिझर्व आहे, इथं बघू शकता हे रिझर्व आहे. आणि कर्ज जर पाहिलं तर झिरो आहे. मग अजून काय पाहिजे? कंपनी डिस्काउंटवर मिळते, चांगले प्रॉफिट जनरेट करते, चांगली सेल्स आहेत, कंपनी डिस्काउंटवर आहे, मग अजून काय पाहिजे? तुम्ही बघू शकता कंपनी ह्याचा वारंवार सपोर्ट घेऊन ह्या ट्रेंड लाईनची जी मारलेली आहे त्याचा वारंवार सपोर्ट घेऊन वर जाते. ह्या सपोर्ट घेऊन आता वर निघालेली आहे आणि तीनशे सत्तरवर ट्रेड करत आहे. वरून कंपनी अठराशेपर्यंत गेलेली आपल्याला इथं पाहायला मिळते. इथं बघू शकता तुम्ही अठराशेपर्यंत गेलेली ही कंपनी होती, आज आपल्याला तेराशे सत्तरवर मिळत आहे. म्हणजे डिस्काउंटही वरून चांगला आहे. तुम्ही ह्या कंपनीबद्दलही विचार करू शकता. पुढची कंपनी आहे धर्माज कॉर्प. ॲग्रोकेमिकलमध्ये काम करणारी ही कंपनी दोनशे बेचाळीसवर ट्रेड करत आहे. छोटी कंपनी पाहिजे असेल तर ही आहे, म्हणजे पैशानं छोटी कंपनी पाहिजे असेल तर तर जास्त म्हणजे आता ती तेराशेची कंपनी आहे आणि ही दोनशे बा बेचाळीसशे आहे. लोकांना पैसा छोटा असेल तर चांगली वाटते, तर ही कंपनी ही चांगली आहे. आठशे सोळा करोडचं मार्केट कॅप आहे, म्हणजे छोटी कंपनी आहे. पी जर पाहिला तर अठरा पॉईंट तीन, म्हणजे पी पण ह्या कंपनीचा आपल्याला चांगला पाहायला मिळतोय. आर ओ सी जर पाहिलं तर अठरा पॉईंट नऊचा आर ओ सी आहे.
आणि आर ओ ई सोळा पॉईंट तीन आहे, फेस व्हॅल्यू दहा आहे आणि प्रो प्रॉफिट ग्रोथ तीस टक्क्याची पाहायला मिळते. प्रमोटर होल्डिंगही या कंपनीची चांगली आपल्याला पाहायला मिळत आहे. ई पी एसही वाढत आहेत. इथं बघू शकता, ई पी एस इथं सरळ एका रेषेत होते, पण आता चांगली वाढ झालेली आहे ई पी एसमध्ये. आणि जो शेअर आहे मीडियन पीच्या थोडासाच वर, सोळा पॉईंट नऊ आहे मीडियन पी आणि त्याच्यात थोडासा वर इथं ट्रेड करत असलेला आपल्याला पाहायला मिळते. अठराच्या पुढं निघालेला आहे, म्हणजे कंपनी महाग नाही. सेल्स ग्रोथ बघू, सेल्स कशी आहेत. दोन हजार एकोणीसपासूनचे सेल्स आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत. एकशे छत्तीस करोडचे सेल्स सहाशे बारा करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. आणि मध्येही जर पाहिलं तर एकशे त्र्याण्णव करोड, दोनशे अठ्ठ्याण्णव करोड, तीनशे अठ्ठ्याऐंशी करोड, पाचशे सत्तावीस करोड, म्हणजे कंटिन्यू सेल्स वाढलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि ॲग्रो केमिकलमध्ये काम करणारी ही कंपनी असल्यामुळं कृषी क्षेत्र हे चालणारच आहे आणि त्याच्यासाठी ही केमिकल बनवावंच लागतील. नेट प्रॉफिट पाच करोडचं अकरा करोड, एकवीस करोड, एकोणतीस करोड, तेहतीस करोड आणि आता पंचेचाळीस करोड, म्हणजे नेट प्रॉफिट आणि सेल्स कंपनीनं चांगले बनवलेले आपल्याला पाहायला मिळतात, कंपनी छोटी असली तरीही. प्रॉफिट ग्रोथ आणि सेल्स ग्रोथ बघा, तीन वर्षाची चाळीस टक्के आहे सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथ तीन वर्षाची पंचेचाळीस टक्के आहे. आणि इथं आपल्याला आता stock price C A G R चाळीसच्या पुढं मिळायला पाहिजे, म्हणजे ही कंपनी भविष्यामध्ये आपला पैसा बनवून देऊ शकते. रिझर्व जर पाहिलं तर तीनशे पंचवीस करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज जर पाहिलं तर त्र्याहत्तर करोडचं कर्ज आहे, म्हणजे कर्जामुळं फेल होईल अशी कंपनी नाही. चार्ट बघू शकता, चार्ट जर पाहिला तर वारंवार ह्या ट्रेंड लाईनचा सपोर्ट हिनं घेतलेला आहे आणि आता दोनशे एक्केचाळीसवर ही ट्रेड करत आहे, म्हणजे अजूनही कंपनी वर घेतली नाही. जेव्हा लिस्ट झाली होती तेव्हा तुम्ही बघू शकता दोनशे पंच्याहत्तरच्या जवळपास लिस्ट झालेली आपल्याला ही कंपनी पाहायला मिळते आणि आता दोनशे एक्केचाळीसवर प-, आपल्याला मिळत आहे, म्हणजे लिस्ट झाली त्यापेक्षाही कमी किमतीमध्ये ही कंपनी आपल्याला मिळत आहे. तर ह्या कंपनीबद्दलही तुम्ही विचार करू शकता. त्याच्यानंतर एक नवीन कंपनी तुम्हाला दाखवत आहे मी. ह्या कंपनी ही कंपनी चांगली आहे, नवीन लिस्ट झालेली आहे, जी जे केमिकल दोनशे छप्पनवर ही ट्रेड करत असलेली आपल्याला इथं पाहायला मिळते. दोन पॉईंट एकोणनव्वद टक्के ही आज मायनस झालेली आहे. मार्केट कॅप एक हजार करोडचा आहे. स्टॉकचा पी अठरा पॉईंट पाच, पी महाग नाही. आर ओ सी तीस पॉईंट चार, आर ओ ई तीस पॉईंट एक, दोन्हीही चांगले आहेत. फेस व्हॅल्यू दहा आहे, भविष्यामध्ये दहा तुकडे स्टॉकचे होऊ शकतात. प्रॉफिट ग्रोथ अडतीस टक्क्याची चांगली आहे. प्रमोटर होल्डिंगही एकाहत्तर टक्के आहे, हेही चांगलं आहे. छोटी कंपनी असूनही ह्या सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत. नवीन लिस्ट झालेली असल्यामुळे इथं डाटा उपलब्ध नाही आहे, पण कंपनीनं कर्ज कमी केलेलं आपल्याला इथं पाहायला मिळते, म्हणजे ही गोष्ट अजून एक त्याच्यामध्ये चांगली गोष्ट आहे. सेल्स बघा, सेल्स जर पाहिलं तर तीनशे अठ्ठ्याण्णव करोडचे सेल्स आहेत, चारशे चौतीस करोड झाले, सहाशे अकरा करोड झाले आणि आता सातशे ब्याऐंशी करोड झालेले आहेत. म्हणजे सेल्सही कंपनीनं चांगली वाढवलेली आपल्याला पाहायला मिळतात. प्रॉफिट ग्रोथ जर पाहिली तर प्रॉफिट चौदा करोड आहे, एकोणतीस करोड, त्रेचाळीस करोड आणि सत्तावन्न करोड, म्हणजे प्रॉफिटही कंटिन्यू वाढलेलं आपल्याला इथं पाहायला मिळालेलं आहे. त्यामुळे सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ दोन्हीही चांगले आपल्याला इथं पाहायला मिळतात. म्हणून स्टॉक प्राईस सी ए जी आरही आपल्याला इथं चांगले मिळणार आहेत. तर ह्या कंपनीबद्दलही तुम्ही विचार करू शकता. रिझर्व एकशे शहात्तर करोडचं रिझर्व आहे, तर कर्ज फक्त सत्तर करोडचं असलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. चार्ट बघा, नवीन लिस्ट झालेली आहे आणि चार्ट एकदम मस्त आहे. जिथून तिनं ब्रेकआउट देऊन वर गेली तिथंच हिनं सपोर्ट घेतला आणि आता ब्रेकआउट देऊन वर गेलेली आहे. जर ही आता पुन्हा खाली आली तर दोनशे चाळीसचा ती सपोर्ट घेऊ शकते. तर ह्या कंपनीवर तुम्ही लक्ष ठेवू शकता, कारण वरून डिस्काउंट नाही आहे, पण दोनशे चाळीसवर आली तर खरेदी करायला काही हरकत नाही. हा कॉल नाही, फक्त अभ्यास करा ह्या कंपन्याबद्दल. ह्या कंपन्या चांगल्या आहेत, केमिकलच्या सगळ्या कंपन्या आहेत आणि भविष्यामध्ये हे चांगले रिटर्न बनवून देऊ शकतात. मित्रांनो, तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवलेला आहे. व्हिडिओ चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.